ही आहे या या.
सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा अम अमृत महोत्सव यावर्षी पंच्याहत्तर पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये मळवटीपासून ते बाबळगावपर्यंत साधारणतः एक्कावन्न प्लस गावामध्ये आमची ही दिंडी जाणार आहे. या दिंडीचा आमचा मुख्य उद्देश असा आहे की ज्या माणसाने लाखो कुटुंबाला आज रोजगार दिला, सहकाराच्या माध्यमातून खूप मोठं नाव निर्माण केलं, लातूरमध्ये सहकार पॅटर्न निर्माण केला, त्यांना उदंड आयुष्य भेटण्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घालत आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन, प्रत्येक देवालयासमोर आम्ही दिल दिलीपरावजी देशमुख साहेब यांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी साकडं घालतो आणि त्यांचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्या करण्यासाठी सुद्धा आपण सगळेजण राहावे आणि त्यांनी सुद्धा सु त्यांचा सुवर्ण महोत्सवी साजरा व्हावा हीच पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना करत करत आम्ही प्रत्येक गावामधून ही दिंडी घेऊन भगवंताचं भजन, वारकरी संप्रदायाचे मूळ विचार गावागावामध्ये घेऊन आम्ही आज ही दिंडी आज नांदगाव येथे आलेली आहे. काल महापूरला आमचा मुक्काम झाला, मळवटीमध्ये आम दिंडीचं उद्घाटन झालं. असंच करत करत आज नागझरी येथे मुक्काम आहे. असंच रोज पाच गावं करून एका गावामध्ये आमचे बारा मुक्काम पूर्ण तालुक्यामध्ये होणार आहेत आणि तेरा तारखेला बाबळगाव येथे या दिंडीचा दिव्य भव्य अशा पद्धतीनं समारोप केला जाणार आहे. सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब, धीरज देशमुख साहेब, अमित देशमुख साहेब सुद्धा या दिंडीच्या समारोप कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प पंढरीच्या पांडुरंगाला एवढीच आमची विनंती आहे की सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांना उदंड आयुष्य लाभावं या दिंडी मागचा एवढाच उद्देश आहे.
मंत्री माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना उदंड आयुष्य लाभण्यासाठी त्यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आमचे मित्र शरद तात्या देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या दिंडी दिंडीचा उद्देश एवढाच आहे की आमचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांना उद उदंड आयुष्य मिळावं व त्यांच्या हातून असंच जनसेवा व्हावी हा या आणि ह्या उद्देश ठेवून तात्यांनी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. सकाळी ही दिंडी सई येथे आली होती. सईहून परत नांदगाव येथे दिंडी आली. नांदगाव येथे त्यांची व्यवस्था केली, नांदगावचे सरपंच होते आणि इथून पुढं ही दिंडी रायवाडी येथे जाणार आहे. तर मुख्य उद्देश हाच आहे की बुवा दिलीपराव साहेबांना उदंड आयुष्य लाभावं ह्यासाठीच तात्यांनी ह्या दिंडीचं आयोजन केलेलं आहे.
नांदगाव या ठिकाणी आदरणीय आमचे नेते सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज गावोगावी आमचे मित्र हबब महाराज शरद देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिन अ, पायी दिंडी यात्रा सुरू केलेली आहे आणि ही दिंडी आज नांदगाव येथे अ, या ठिकाणी आगमन झालं. त्या दिंडीचं आम्ही या गावकऱ्यातर्फे स्वागत केलेलं आहे आणि त्यांची या ठिकाणी अ, सेवा करण्याची संधी आम्हाला भेटली. आणि या ठिकाणी नंतर ही अशी दिंडी पुढे अ, रायवाडी मार्गे अ, नागझरी येथे मुक्कामला जाणार आहे. तर अ, ह्या दिंडीमागचा उद्देश असाच होता की आदरणीय साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि अ, अ, सर्वांना सुखशांती लाभो, हे- या उद् दिंडीचा ह्या मागचा हा उद्देश.